जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि आपला विषय जो चालू आहे मागच्या दोन व्हिडिओपासून, तर तोच कंटिन्यू तुम्हाला ठेवत आहे. कारण पंढरीचा पांडुरंग हा बुद्ध आहे का सिद्धार्थ गौतम बुद्ध आहे का भगवान बुद्ध आहे? तर बाबानो, प्रथम शुद्ध बुद्ध की जो शब्द वेगवेगळ्या साहित्यामध्ये अभंगाच्या कडव्यांमध्ये तुम्हाला आढळलेला आहे, तो शब्द फक्त कुठला आहे तर शुद्ध आणि बुद्ध. तर प्रथम शुद्ध आणि बुद्ध, प्रथम शुद्ध बुद्ध आणि सिद्धार्थ गौतम बुद्ध यातील फरक समजावून घेतला पाहिजे. आणि जोपर्यंत हा फरक तुम्ही समजावून घेत नाहीत तोपर्यंत तुम्हाला शुद्ध बुद्ध गौतम बुद्ध हा संभ्रम नव्हे तर हा विषयसुद्धा काय कायला माहीत नाही. प्रत्येकजण उठतोय सुटतोय काय म्हणतो गौतम बुद्ध. अरे बाबानो, तसं एक पद्धतीचा अभंग देखील आहे आपल्यामध्ये. आता वेळ अभंग म्हणत नाही, सांगत नाही तुम्हाला, पण त्याच्यावर विश्लेषण उद्या बोलन. पण एक लक्षात ठेवा, शुद्ध बुद्ध या व्याख्या तर मी काल सांगितलेलीच आहे. जो ए धम्म सनंतनो, ज्याचा कधी अंत होत नाही, ज्याचा कधी शेवट होत नाही, ज्याचा कधी जन्म होत नाही, ज्याचा कधी मृत्यू होत नाही, ज्याला काय संसार नाही, असा तो शाश्वत सत्य. शाश्वत सत्य म्हणजे काय? नोबल ट्रूथ, त्याला आपण शुद्ध बुद्ध म्हणतो. केवळ बुद्ध शब्द आढळला म्हणजे ते गौतम बुद्धच आहेत की काय, असं नव्हे. कारण एक लक्षात घ्या, गौतम बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर कुशीनगर इथं त्यांना जे दाह अग्नी दिलेला होता आणि त्याच्या अवशेषांवर, लक्षात घ्या, त्याच्या अवशेषांवर किंवा त्यांच्या धातूवर, धम्मधातूवर म्हणावे, बुद्ध धातूवर म्हणावे तर 84,000 विहारं स्थापली. असे काय काय कोणी लोक ठोकून देतात. अहो मला सांगा, आपली शरीराचं जे राख होते ती सर्वसाधारण किती होते हो? 1-2 किलो होत असेल का? 2 किलो असते धरून 3 किलो धरा, आणि त्या 3 किलोला डिवायडेड करायचं असेल 84,000नं तर किती अगदी सूक्ष्मदर्शकात एक दर्शकामध्ये पाहावं लागेल ते. तर हे असं नाही बाबांनो. धर्मस्कंद 84,000 स्कंद आणि त्या स्कंदाचा विपरीत परिणाम सांगितलेला आहे.
तसं नव्हे, तर आपण समजून घेतलं पाहिजे की खरोखरच गौतम बुद्धांच्या अस्थिचं म्हणा किंवा त्यांच्या अवशेषाचे म्हणा एवढे एवढे पिशे झाले असतील का? आपण पाहतो बुद्धाने त्याच्या धम्मामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे ना, त्याचे फक्त 8 भाग झाले. नंतर सम्राट अशोक आले आणि सम्राट अशोकानं त्या 8ही ठिकाणी विभागलेल्या अस्थी एकत्र घेऊन त्याच्यानंतर विविध भाग पाडले, त्या अर्थात सगळीकडे वाटले, पण किती अगदी नगण्य. म्हणून काही काही ठिकाणी जे स्तूप असतात ना, ती वेगवेगळ्या त्या परिसरातील महत्त्वाचा भंते असेल, महत्त्वाचे सेनापती असतील, महत्त्वाचे एखादी कर्तबगार एक व्यक्ती असेल, स्त्री असेल, चालेल, स्त्री असेल, तर त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ सम्राट अशोकानं अशा पद्धतीनं विहार उभारणीचे आदेश दिलेले होते. अशा पद्धतीनं आदेश दिलेले होते आणि म्हणून या 84,000 विहारांची स्थापना झाली. वट हुकूम काढला गेला अशोक सम्राटान अशोक की बाबानो, तुमच्या परिसरामध्ये जो कोणी एक विद्वान असेल, बौद्ध धर्मान्वयी असेल, सर्वात मोठा थेरो महाथेरो कोणी असेल, बंदे असेल, किंवा एखाद्यानं धार्मिक कार्य करत असताना, सामाजिक कार्य करत असताना जो राजा असेल, प्रधान असेल, सेनापती असेल, तर अशा महत्त्वाच्या व्यक्तीच्या अस्थिवर देखील बुद्धविहार बांधा. बुद्धविहार नाव मात्र त्याला आपण बुद्धविहार द्यायचं. म्हणून तुम्हाला सांगतो मी, पंढरीच्या पांडुरंगाच्या संदर्भात बोलत असताना त्या ठिकाणी सम्राट अशोकानं जे महाधम्मरक्षित पाठवलेले होते पंढरपूर आणि परिसरामध्ये, तर त्या धम्मरक्षितांच्या महापरिनिर्वाणानंतर आणि बनते पौंडरिक, त्याला तुम्ही हल्ली पुंडलिक वगैरे म्हणा, फरक पडत नाही आम्हाला, चालतं. पण या दोन महान साधूंच्या किंवा या दोन महान पुरुषांच्या एक अस्थिधातूवर जो विहार उभा केली, एक केलं कुठं? कोल्हापूरला. कोल्हापूरला महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये जर तुम्ही गेलात तर प्रत्येक खांबा खांबावर तुम्हाला तिथं बुद्ध भगवान विराजमान असतील दिसतील, भगवान बुद्ध विराजमान असलेले दिसतील.
दुसरी गोष्ट अशी की कोल्हापूरलाच पंचगंगेच्या नदीच्या तीरावर फार मोठा स्तूप होता, फार मोठा स्तूप होता. पण तो स्तूप ज्यावेळी इंग्रजाचं राज्य इथं आलं आणि कोल्हापूरला रेल्वे लाईन टाकायचं काम चालू झालं, तेव्हा त्या पंचगंगेच्या तीरावर असणारा तो स्तूप त्या रेल्वेच्या कंस्ट्रक्शनचं काम चालू असताना सापडला गेला, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर तिथल्या कोणी अधिकारी कोणी असतील, तिथं सापडलेले अस्थुधातू त्यांनी पंचगंगेमध्ये विलीन केले. त्याला वाटलं असेल की हे कोण्यातरी महान साधू पुरुषाचे असतील आणि त्याची विटंबना व्हायला नको, आणि मग एखाद्या वास्तूची विटंबना होऊ नये असं वाटत असेल तर आपल्या अस्थींना राखेला रक्षेला गंगेमध्ये प्रवाहित केलं जातं. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की मी एक एकदा उकलून सांगणार आहे. तर पंढरपूरला इथे जो स्तूप आहे आणि कोल्हापूरला पंचगंगेच्या ज्या ठिकाणी आता अवशेष आहेत, स्तूप संपला तिथला पण अवशेष आहेत. तर या दोन ठिकाणी हे दोन स्तूप उभारले गेलेले आहेत. तर एक पौंडरिकांचा, म्हणते पौंडरिकांचा, आणि कोल्हापूरचा जो स्तूप उभारला गेला तो महास्थवीर, हे महत्त्वाचे होते. तर यांच्या महापरिनिर्वाणानंतर तिथे ते स्तूप वगैरे उभारलेले आहेत. अशा पद्धतीचा पंढरपूर पंचक्रोशीत देखील भला मोठा स्तूप आहे. अर्थात तो स्तूप कोणाच्या अस्थिवर बांधलेला आहे किंवा असावा हे मी माझ्या 2 मिनिटाच्या आता कथनात सांगितलेलं आहे. त्याचा शोध घ्या, बोध घ्या. कोणी उठून सुटून हे झालं ते झालं, भगवान बुद्ध आहेत का, सिद्धार्थ गौतम बुद्ध आहेत का, जाती जातीमध्ये तेढ कशाला निर्माण करताय वगैरे वगैरे वगैरे. आणि मग असा तो आमचा चक्रपाणी, हो पंढरपूरचा बुद्ध हा चक्रपाणी आहे. आणि मग आमच्या या चक्रपाणीला आमचे चोखोबा काय म्हणतात, पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी, पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी, प्रत्यक्ष चक्रपाणी उभा असे. त्रिभुवनी समर्थ ऐसे पै तीर्थ, दक्षिण मुख वाहते चंद्रभागा, सकळ संताचा मुकुटमणी देखा, पुंडलिक सखा हे दिग. पुंडलिक सखा म्हणजे कोण बाबानो? पौंडरिक. चोखा म्हणे तेथे सुखाची मिराशी, माझ्या चोखोबाचा हा अभंग आहे. चोखा म्हणे तेथे सुखाची मिराशी, भोळ्या भाविकाशी अखंडित. तर असे हे महान अशा स्तूपाच्या संदर्भात मी तुम्हाला थोडा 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 क्ल्यू देत राहिलेलो आहे. आणि 2-3 दिवसापासून मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. काय सांगतोय तुम्हाला मी?
की पंढरपूरचा पांडुरंग हा बुद्धच आहे, परंतु सिद्धार्थ गौतम बुद्ध नव्हे. कारण महापुरुषांनी अनेक एक अभंग म्हटलेले आहे, त्या अभंगामध्ये सुद्धा तुम्हाला याचे दाखले मिळतीलच. एक आरती आहे, आरती, ती आरती वाटल्यास लिहून घ्या, समजत असेल तर. आरती अनंत भुजा विठो पंढरी राजा, आरती अनंत भुजा, न चलती उपचार. प्रत्येक शब्दाकडे लक्ष द्या. न चलती उपचार मनी सारीली पूजा, आरती अनंत भुजा. आणि मग हे वारकरी आमच्या पवित्र अशा वारीमध्ये हे इतरांचं काय काम आहे, मेरे अंगणे में तुम्हाला काय काम आहे, असे लोकांना म्हणण्याची वेळ आलेली आहे. हो, हे जे नास्तिक वगैरे जे शिरतात ना त्याच्यामध्ये, आणि आमच्या वारकऱ्यांना शिकवायला येते ती काय शिकवायला येतात आमच्या वारकऱ्यांना की स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव यांचं शिक्षण आम्ही तुम्हाला देतोय. अरे आमच्या वारकरी पंथामध्ये स्वातंत्र्य आहे, समता आहे, बंधुत्व देखील आहे. एकमेकाच्या पाया पडण्याची रीत आमच्या वाळवंटीमध्ये आहे. तुम्ही कशाला सांगता आम्हाला, तुमचा विचार का म्हणून देता आम्हाला? म्हणून आरती अनंत भुजा विठो पंढरी राजा, आरती अनंत भुजा, परेसा पार नाही न पडे निगमा ठाई, परेसा पार नाही बोलला भक्ती भावे. आमचा वारकरी भोळा आहे, भक्तिभाव त्याचा खूप मोठा दांडगा आहे. म्हणून आम्हाला शिकवणाऱ्यांनो तुम्ही कशाला आम्हाला शिकता? नागरनीती शिकवाया तुझा आले तुझी याकडे, सौंदर्याच्या शांत जलाशयी टाकावे का खडे. मी काल बोलून गेलो तुम्हाला आणि आताही बोलतोय. परेसा पार नाही न पडे निगमा ठाई, बोलला भक्ती भावे लाहो घेतला देही, आरती अनंत भुजा विठो पंढरी राजा, आरती अनंत भुजा.
पुढला ऐका, पुढली ओळ ऐका, नीट नीट ऐका जरा. अनिर्वाच्य शुद्ध बुद्ध कोण आहे? अरे अनिर्वाच्य शुद्ध बुद्ध उभा राहिला नीट. असा माझा शुद्ध बुद्ध त्या विटेवर उभा राहिलेला आहे. हे आम्ही म्हणत नाही बाबानो, हे अभंगातल्या ओळी आहेत. अनिर्वाच्य शुद्ध बुद्ध, अनिर्वाच्य शुद्ध बुद्ध उभा राहिला नीट रामा जनार्दनी. संत नामदेव, संत जनार्दन महाराज. रामा जनार्दनी पायी जोडली वीट रामा जनार्दनी. कुठं उभा आहे तो? विटेवर आहे. बुद्ध विटेवरी. आपल्या चॅनलचं नाव काय आहे? बुद्ध विटेवरी. रामा जनार्दनी पायी जोडली वीट रामा जनार्दनी. अनिर्वाच्य शुद्ध बुद्ध उभा राहील नीट. अनिर्वाच्य शुद्ध बुद्ध उभा राहील नीट. अनिर्वाच्य शुद्ध बुद्ध हे सांगत असताना पुन्हा तुम्हाला सांगतो, शुद्ध बुद्ध वेगळा आहे आणि सिद्धार्थ गौतम बुद्ध वेगळा आहे. अनिर्वाच्य शुद्ध बुद्ध उभा राहील नीट रामा जनार्दनी पायी जोडली नीट रामा जनार्दनी पायी जोडली वीट. आरती अनंत भुजा विठो पंढरी राजा आरती अनंत भुजा. जय जय पांडुरंग हरी.